वैजापूर तालुक्यातील लासूरगाव या ठिकाणी मारुती मंदिर आणि मस्जिद दोन्ही समोरासमोर असल्याने हनुमान चालिसा आणि नमाज यांची वेळ एकच असल्याचे हिंदू बांधवांच्या लक्षात येताच त्यांनी मारुती मंदिरावरील हनुमान चालिसेची वेळ बदलली असून मुस्लिम बांधवांना याचा आनंद झाल्याने त्यांनी मस्जिदमध्ये हिंदू मुस्लिम एकत्रित इफ्तार पार्टी आयोजित केली. तसेच यावेळी हिंदू मुस्लिम ऐक्य दिसून आले. या गावामध्ये मारुती मंदिर आणि मस्जिद समोरासमोर असल्यामुळे हनुमान चालिसा आणि नमाज यांची वेळ देखील एकच होती. यावेळी गावातील समस्त हिंदू बांधवांनी पवित्र रमजान महिन्याचा उपवास आणि नमाज हे या महिन्यांमध्ये अत्यंत महत्त्वाचे असून आणि या नमाजमध्ये मुस्लिम बांधव प्रत्येकासाठी अल्लाहकडे दुवा मागत असतात, हे लक्षात घेऊन गावातील हिंदू बांधवांनी मारुती मंदिरातील हनुमान चालिसेची वेळ बदलून आणि नमाजची वेळ यामध्ये बदल करण्यात आला असून नमाजच्या वेळेला मुस्लिम बांधवांना कुठलीही अडचण येणार नाही याची दक्षता घेतली आहे आणि मुस्लिम बांधवांना देखील याचा खूप आनंद झाला आणि गावातील हिंदू बांधवांना देखील इफ्तार पार्टीमध्ये आमंत्रित करून या ठिकाणी पार्टी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
ये रमज़ान का मुबारक महीना बड़ा बरकत वाला महीना है। इस महीने के अंदर अल्लाह की रहमत बारिश की तरह बरसती है। जैसे बारिश किसी को नहीं देखती कि ये मुस्लिम है या गैर मुस्लिम है, जानवर है या इंसान है, सबके ऊपर बरसती है। इसी तरीके से अल्लाह की रहमत रमज़ान के अंदर बारिश की तरह बरसती, वो किसी को नहीं देखती, ना जात देखती है, ना इंसान देखती है, ना जानवर देखती है। इसलिए अल्लाह की रहमत, रमज़ान की रहमत से हर शख्स को हिस्सा मिलता। इसलिए हदीस में है, अल्लाह के नबी ने फरमाया कि जो अपने पड़ोसी का रोज़ा इफ्तार कराए तो उसको रोज़ेदार के बराबर सवाब मिलेगा। अगर पड़ोसी को रोज़ा नहीं है तो भी वो अपने पड़ोसी के यहाँ, चाहे मुसलमान हो या गैर मुस्लिम हो, वो अपने पड़ोसी के यहाँ इफ्तार का कुछ ना कुछ सामान भेजे, क्योंकि अल्लाह के नबी ने फरमाया कि जो ऐसे मुबारक महीने के अंदर पेट भर कर खाए और उसका पड़ोसी अगर भूखा रहे तो वो मुसलमान नहीं हो सकता। इसलिए अल्लाह का शुक्र है कि अल्लाह ने इस महीने के अंदर और ख़ास तौर से मज़हब इस्लाम में जात और पात का कोई, अखलाक के बारे में जात और पात का कोई ताल्लुक़ नहीं है।
रमजान महिन्याच्या पवित्र महिन्यात मस्जिदीच्या समोर लासूरगाव येथे मस्जिदीच्या समोर एक हनुमान मंदिर असून तिथे रोज नमाजचं आणि हनुमान चालीसा पठणचं टाईम एकच येत होता. पण मुस्लिम समाजाच्या रमजान महिन्याची एक गरिमा समजून हिंदू बांधवांनी आपल्या हनुमान चालिसेचा टाईम हा रमजान महिन्यात त्यांच्या नमाजच्या टायमाला बदलला व इथे हिंदू आणि मुस्लिमचं एकोपा दिसला. त्यामुळे मुस्लिम बांधवांकडून हिंदू लोकांचं एक कौतुक करण्यात आलं आणि तसंच हिंदू बांधवांकडून बी मुस्लिम समाजाचं एक कौतुक करून आज त्या गोष्टीचं इफ्तार पार्टी करून त्याचा एक साजरा करण्यात आला.
आणि मुस्लिम समाजाचं जे पवित्र महिना आहे रमजान महिना, त्या निमित्तानं समोर जे मंदिर होतं हनुमान चालीसी चालत होती, आता ते त्यांच्या नमाजचा आणि त्यांचा टाईम बदलण्यात आला. तर त्याच्यामुळं कसं झालं की बा आता हिंदू मुस्लिम हा एकोबा घडून आणला ते सर्वांना दिसत आहे. तरी पण इथून पुढं असंच त्यांनी वागावं असं आमचं मत आहे.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.